हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप छान अशी कोबीपासून मस्त अशी एकदम भटनाट चवीची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एक छोटासा कोबी मी इथे खिसून घेतला आहे. साधारण एक प्लेटभर कोबीचा खिस घेतलेला आहे आणि कोबी खिसल्यानंतर त्यामधलं जे काही थोडंफार पाणी असतं ते पाणी पिळून काढलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये मी हा खिस काढून घेतलेला आहे. त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. एक छोटासा कांदा मी चिरून घेतला होता आणि तुम्हाला जर जास्त कांदा घालायचा असेल तरीही तुम्ही इथे जास्त कांदा वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे सगळ्यात अगोदर आलं लसूण. आलं लसूण थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे, मी उकळामध्ये कुटून घेतलं होतं. त्यानंतर घातले अर्धा चमचा जिरे. आता हे जे मी प्रमाण घेते ते 2 व्यक्तींपुरतं म्हणजे 2-3 जणांना पुरेल एवढी भाजी मी बनवणार आहे. तर अर्धा चमचा इथे मी ओवा घातलेला आहे, खूप छान अशी खमंग टेस्ट येते. त्यानंतर एक छोटासा चमचा गरम मसाला घालायचा आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालावी लागते, पण सध्या आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे त्यामुळे इथे मी वापरलेली नाही. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर आपलं जे घरगुती काळं तिखट असतं ना ते तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. अगदी थोडीशी पाव चमचा हळद घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे पहा मी 2-3 पिठाचा वापर करते. तर सगळ्यात अगोदर मी घेतलेला आहे एक चमचाभर कॉर्नफ्लोअर. त्यानंतर 2 चमचे घालायचा आहे आपणाला बेसन पीठ आणि 1 चमचा घालायचा आहे मैदा. तर मैदा आणि कॉर्नफ्लोअर जर तुमच्याकडे नसेल तर नुसतं बेसन पीठ घातलं तरीही चालतं. पण जेव्हा आपण ही तिन्ही पीठं एकत्र यामध्ये घालू ना तेव्हा खरंच खूप छान अशी चव लागते. त्यामुळे मी ते 3 पिठांचा वापर केलेला आहे. तर यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं, पाणी न घालताच हे असंच मळून घ्यायचं. यामध्ये किसलेला कोबी घातलेलाच आहे आणि कोबीमध्ये ओलसरपणा असतो, त्यामध्येच हे आपणाला मळून घ्यायचे. खूप म्हणजे खूपच वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे आणि खायला ना एवढी टेस्टी लागते. फक्त एकदा तुम्ही अशी भाजी बनवा, ज्यांना कोणाला कोबी खायला आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि ओळखता पण येत नाही की ही भाजी कोबीपासून बनवली आहे म्हणून. तर जरासं घट्ट हे पीठ मळायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ मळलेलं आहे बघा. वरून थोडंसं तेल लावायचं याला. हाताला थोडंसं तेल लावून ह्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे बॉल्स आपणाला बनवून घ्यायचे आहेत.
साधारण एवढ्या आकाराचे पहा. कोबीपासून बरेचसे असे वेगवेगळे नवीन प्रकार तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिले असतीलच, पण आज ही जी भाजी मी बनवले ती खरंच खूप वेगळ्या पद्धतीची आहे. हे जे कोबीचे छोटे छोटे बॉल्स बनवलेत ते आता तळून घ्यायचेत आणि तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. एकदम गॅसची फ्लेम हाय ठेवून अगदी 1 मिनिटभर हे तळून घ्यायचेत आणि नंतर मग थोडासा गॅस कमी करायचा आणि छान असे खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत. आणि तळताना एखाद्या चमच्याने किंवा झाऱ्याने व्यवस्थित असे पलटी करत हे सगळ्या बाजूने चांगले खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. छान असे तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढते आणि आता पुढची प्रोसेस करायची. तर या कढईमधलं तेल मी काढलेलं आहे आणि याच कढईमध्ये 1 चमचा भरून मी बेसन पीठ घातले आणि बेसन पीठ छान खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजलेलं पीठसुद्धा आपणाला या रेसिपीसाठी लागणार आहे, त्यासाठी अगोदर मी पीठ भाजून घेते. बेसन पीठ भाजून आपण का घालतोय हे सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पीठ एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि इथे पहा कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, साधारण 1 चमचाभर. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये घालायचे आहे 1 चमचाभर मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आणि लगेचच त्यामध्ये अगदी थोडेसे म्हणजे अर्धा चमचा जिरे घालायचे. या अगोदरसुद्धा कोबीमध्ये जिरे वापरलेले आहेतच. त्यानंतर घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता चांगला यामध्ये कडून द्यायचा, म्हणजे याचा खूप छान असा फ्लेवर उतरतो यामध्ये. त्यानंतर आता एक प्लेटभर चिरलेला कांदा घालायचा. कांदा घातल्यामुळे खूप छान अशी चव लागते आणि कांदा कितपत भाजायचा आहे हे सुद्धा पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. थोडासा लालसर कलर झाला कांद्याचा की त्यामध्ये घालायचे आहे 1 चमचाभर आलं लसूण बारीक करून घेतलं होतं ते घालायचं. साधारण एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मी उकळामध्ये ठेचून घेतला होता. खूप छान अशी चव लागते, त्यामुळे आलं लसूण हे नक्की घालायचं आहे. तर एकदम छान असा लालसर होईपर्यंत कांदा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचाभर मी धने पावडर घातली आणि पुन्हा अगदी थोडा वेळ कांदा परतून घेतला. त्यानंतर इथे पहा मी 1 वाटी भरून टोमॅटो प्युरी घातली. साधारण एक 3 टोमॅटो मी बारीक करून घेतले होते आणि टोमॅटो न भाजता कच्चेच बारीक केले होते, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, सगळ्यात आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची आहे. परवा म्हणजे मागच्या आठवड्यात एक रेसिपी मी म्हणजे अपलोड केली होती आपल्या चॅनलवरती, म्हणजे जुनी पारंपरिक रेसिपी आहे. माझ्या आईने मला ती सांगितली होती, म्हणजे शिकवली होती.
खूप व्हायरल होते रेसिपी सध्या. आता ते मला वाटते 45,000 व्ह्यूज आहेत त्याला आणि ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत जवळपास 50,000चा टप्पा आपण पार करू असं मला वाटतंय. असाच तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, म्हणजे लवकरच आपला चॅनल मॉनिटाईज होईल. तर एकदम घट्ट होईपर्यंत हे टोमॅटो प्युरी मी परतून घेतलेले आहे आणि मध्येच आता पहा लाईट गेले, त्यामुळे थोडंसं अंधुक दिसतं इथे, तर प्लीज जरा समजून घ्या. एक चमचाभर मी घरगुती काळा मसाला घातला, त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, अर्धा चमचा धने जिरे पूड वापरलेले आहे. खूप छान असा स्वाद येतो. मैत्रिणींनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. थोडा वेळ परतून झालं की यामध्ये बेसन पीठ जे आपण भाजून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि अगदी थोडंसं नुसतं हे मिक्स करायचं आहे, कारण जास्त वेळ नाही परतायचं, कारण ऑलरेडी बेसन पीठ आपण भाजून घेतलंच होतं. आणि मगाशी मी म्हटलं होतं की बेसन पीठ का घालायचं, तर बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला एक खूप छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे बेसन पीठ यामध्ये वापरायचं आहे. एक ग्लासभर पाणी इथे घातलेलं आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला भाजी कितपत पातळ हवी आहे त्यानुसार ठेवा. मंद आचेवरती ह्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून भाजी शिजवली ना तर त्याला खूप छान अशी वरती तेलाची तरी येते. आणि तेल तर तुम्ही पाहिलंच होतं की किती थोडं मी अगदी एक चमचाभर तेल वापरलं होतं, तरीसुद्धा भाजीवरती पहा तेल दिसायला लागले. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाण्याला बघा चांगली उकळी आली आणि उकळी आल्यानंतर यामध्ये हे जे आपण कोबीचे छोटे छोटे गोळे बनवले होते ते घालायचे. मंद आचेवरती एक 5 मिनिट चांगली भाजी शिजून द्यायची आपणालाही. आणि हे शिजल्यानंतर हे जे आपण कोबीचे छोटे छोटे बॉल्स बनवले होते ना, खाताना एवढे भारी लागतात ना, एकदम मऊ सॉफ्ट, अगदी म्हातारी माणसेसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने पहा. म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारचे जसे कोफ्ते बनवतो तसेच कोबीचे कोफ्ते आपले तयार आहेत. पण माझी बनवायची पद्धत जराशी वेगळी आहे. ही पद्धत तुम्हाला आवडली का कमेंटद्वारे नक्की कळवा आणि काही चुकलं जरी असेल तरीसुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, फुलक्याबरोबर किंवा भातासोबतसुद्धा खूप टेस्टी लागते. नक्की एकदा रेसिपी करून बघा, खरंच मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.